नमस्कार मित्रांनो, मी राजशेखर परब आणि आपण पाहतात जनसामान्यांचा बुलंद आवाज रायगड टुडे मराठी. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुका ऐन तोंडावरती आल्या असल्यानंतर महायुतीतनं भारतीय जनता पार्टीकडनं एक मोठा दणका जो आहे तो महायुतीला मिळालेला आहे. भारतीय जनता पार्टीमधनं अश्विनी पाटील उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष आणि त्याचबरोबर खोपोली शहर अध्यक्ष राहुल सखाराम जाधव या दोघांनीही आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा जो आहे तो भारतीय जनता पार्टीतनं दिलेला आहे. ही बातमी मिळाल्यानंतर आम्ही राहुल सखाराम जाधव यांच्याशी दूरध्वनीवरतीही संपर्क साधलेला आहे. त्यानंतर राजीनामा दिला असल्याचं त्यांनी कबूल देखील केलेलं आहे. परंतु अद्याप अश्विनीताई पाटील आणि राहुल सखाराम जाधव कुठच्या पक्षामध्ये जातील याबद्दल मात्र कुठचंही वक्तव्य जे ते त्यांच्याकडनं करण्यात आलेलं नाही आहे. आपण जर विधानसभा निवडणुकापासून ते आत्तापर्यंतचा प्रवास जर या कर्जत खालापूर मतदारसंघाचा पाहिला असेल तर सातत्यानं आरोप जे आहेत ते सुधाकर घारे यांच्यावरती केले जातात की सुधाकर घारे यांनी महायुतीसोबत बंडखोरी केल्याचा आरोप जो आहे तो सुधाकर घारे यांच्यावरती सातत्यानं केला जात आहे. परंतु जर आपण एक गोष्ट बारकाईने याच्यामध्ये पाहिली असेल तर भारतीय जनता पार्टीकडनं सुद्धा विधानसभा निवडणुकांमध्ये दगाफटका केला जात होता. भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कर्जतचे ठाकरे यांनी सुद्धा महायुतीच्या विरोधामध्ये, म्हणजे महायुतीचे उमेदवार जे होते महेंद्र थोरवे यांच्या विरोधामध्ये विधानसभेचा अर्ज भरलेला होता. त्याच्यानंतर सुधाकर घारे यांनी महायुतीतनं बाहेर निघून, म्हणजे अजितदादा पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातनं बाहेर निघून अपक्ष म्हणून फॉर्म भरलेला होता. परंतु ठाकरे जे होते ते भारतीय जनता पार्टीचेच उमेदवार म्हणून त्यांना प्रेझेंट केलं जात होतं. म्हणजे सगळ्यात पहिला दगाफटका जर आपण पाहिला असेल विधानसभा निवडणुकांमध्ये तर भारतीय जनता पार्टीकडनं केला गेला होता. परंतु ठाकरे यांनी ऐन वेळेला फॉर्म मागे घेतल्यामुळे ठाकरे यांचं नाव विशेष फार दगाफटक्यामध्ये किंवा गद्दारीमध्ये चर्चेमध्ये आलेलं नाही. परंतु ठाकरे हे सगळ्यात पहिले उमेदवार होते ज्यांनी महायुतीच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये अर्ज भरलेला होता. एकंदरीत जर आपण पाहिलं असेल तर विधानसभा निवडणुकांपासून ते आत्तापर्यंतचा जो प्रवास भारतीय जनता पार्टीचा जो आहे तो कुठेतरी दगाफटक्याचाच प्रवास राहिलेला आहे असं आज म्हणावं लागतंय. कारण आज जो आहे तो अश्विनी पाटील आणि राहुल सखाराम जाधव या दोघांनी भारतीय जनता पार्टीतनं ऐन खोपोली नगर परिषदेच्या निवडणुका तोंडावरती आलेल्या असताना राजीनामा दिलेला आहे. सध्या त्यांनी कुठच्याही पक्षाचा झेंडा हातामध्ये घेतलेला जरी नसला तरी एक गोष्ट निश्चितपणानं सांगता येते की याच्या मागे कुठचं तरी राजकारण आधीपासून शिजत होतं. कारण ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीच्या दहीहंडी उत्सवामध्ये भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी मंचावरती का नाहीत असा प्रश्न आम्ही जेव्हा विचारला होता त्यावेळेला काही अनेक कारणं अशी सांगण्यात आलेली होती. ती कदाचित कारणं त्यावेळेला योग्य असतील किंवा मान्य करण्यासारखी असतील नसतील, परंतु ह्याच्या पुढे जाऊन अजून एक मोठी बातमी तुम्हाला मिळणार आहे असा देखील खुलासा त्यावेळेला खोपोली शहर अध्यक्ष राहुल सखाराम जाधव यांनी केलेला होता. खोपोली निवडणुकांच्या हालचाली सुरू झाल्यापासून किंवा खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांच्या हवा सुरू झाल्यापासून एक सातत्यानं म्हटलं जात होतं की गेल्या खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाचा उमेदवार म्हणजे जो नगराध्यक्ष पदाचा दावेदार उमेदवार होता तो फक्त 600 ते 650 मतांनी मागे पडलेला होता. त्यामुळे या वेळेला खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकांमध्ये नगराध्यक्ष पदावरती भारतीय जनता पार्टी जे आहे ते दावा करेल, निश्चितपणानं करेल असं म्हटलं जात होतं. आणि असं म्हटलं जात असताना सातत्याने एक नाव दावेदार म्हणून समोर येत होतं, ते अश्विनी पाटील यांचं नाव समोर येत होतं. आणि असं सगळी परिस्थिती म्हणजे असताना सुद्धा देखील अश्विनी पाटील म्हणा किंवा राहुल सखाराम जाधव हे जे ते पक्षामधनं बाहेर निघालेले आहेत आणि त्यामुळे आता पुन्हा एकदा त्यांच्यावरती प्रश्नचिन्ह उभं राहते की ऐन निवडणुकांच्या वेळेला हे दोघं जण का बाहेर निघालेले आहेत. मग या दोघांनी महायुतीचं काम हे आमदारकीच्या म्हणजे विधानसभाच्या निवडणुकांना केलं होतं का नव्हतं, असं देखील वक्तव्य आता जे आहे ते भारतीय जनता पार्टीच्या उर्वरित कार्यकर्त्यांकडनं किंवा पदाधिकाऱ्यांकडनं केलं जात आहे. कारण आज जेव्हा आम्ही या दोन्ही राजीनाम्यांच्या संदर्भात उर्वरित भाजपाच्या पदाधिकाऱ्यांशी जेव्हा प्रश्न उत्तरं केलेली आहेत त्यावेळेला त्यांनी काही धक्कादायक खुलासे देखील केलेले आहेत. सत्य काय आहे काय नाही आहे हे अजून एक दोन दिवसामध्ये आपल्या समोर येईलच. परंतु ज्या ज्या वेळेला असे राजीनामे दिले जातात किंवा पक्षांतर केलं जातं किंवा एका पक्षातनं दुसऱ्या पक्षामध्ये उडी मारली जाते तेव्हा ज्या पक्षातनं सोडून गेलेले आहेत त्या पक्षातले उर्वरित कार्यकर्ते किंवा पदाधिकारी जे असतात ते काही आरोप करत असतात आणि सोडून गेलेले पदाधिकारी देखील आरोप करत असतात. आरोप आणि प्रत्यारोप हे सुरूच असतात. त्यामुळे नेमकं यांच्या पक्ष सोडण्याचं कारण काय अद्याप समोर आलेलं नाही आहे. तरी देखील याच्यामध्ये खोपोली शहराच्या राजकारणामध्ये किती फरक पडेल किंवा खोपोली शहराच्या येऊ घातलेल्या नगरपालिकाच्या निवडणुकांमध्ये किती गणितं बदलतील किंवा या दोन नेत्यांच्या पक्षाच्या राजीनाम्याने खोपोली शहराच्या राजकारणावरती काही फरक पडणार आहे का नाही, हे सगळ्या गोष्टींचे उत्तरं आपल्याला येणारा वेळच देणार आहे. पण सध्या एक गोष्ट मात्र निश्चितपणानं आहे की अश्विनीताई पाटील आणि राहुल सखाराम जाधव या दोघांनीही भारतीय जनता पार्टीतनं राजीनामा दिलेला आहे.